श्रावण महिन्यात येणारा सण आणि बहीण भावाच्या नात्यांना उजाळा देणारा सण म्हणजे राखी पौर्णिमा. तसेच त्याला नारळी पौर्णिमा पण म्हणतात. नारळी पौर्णिमेला केला जाणारा स्पेशल पदार्थ म्हणजे नारळी भात. नारळी भात वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो, तो गुळाचाही केला जातो, पण आज आपण साखर घालून पारंपरिक पद्धतीने हा भात कसा करायचा ते बघणार आहोत. अगदी सोपी कृती आहे, झटपट बनते, खूप वेळ लागत नाही. तर चला रेसिपी बघूया. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनच्या बटनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या पुढील व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. नारळाचा अर्धा भाग त्याचे तुकडे करून आपण त्याला मिक्सरला फिरवून घेणार आहोत, त्याचा खीस तयार करणार आहोत. मी इथे एक वाटी बासमती तांदूळ घेतला आहे लांबडा, अर्धी वाटी साखर, एक वाटी नारळाचा खीस आणि अर्धी वाटी नारळाचं दूध घेतलं आहे. सुक्या मेव्यामध्ये काजू, मनुके, जायफळ, वेलदोडे आणि वेलची पूड आणि पाच ते सहा चमचे साजूक तूप घेतलं आहे. आता बासमती तांदूळ एका पातेल्यामध्ये घेऊन त्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये एक वाटी तांदूळ जर घेतला असेल तर त्याला तीन वाटी पाणी घ्यायचं आहे आणि ते आपण उकळायला ठेवायचं आहे. आता एका पातेल्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून काजू छान लालसर भाजून घ्यायचे आहेत. त्यानंतर मनुके पण भाजून घ्यायचे आहेत. मनुके काजू भाजून झाले की त्याच तुपामध्ये अजून दोन तीन चमचे तूप टाकून त्यामध्ये लवंग छान भाजून घ्यायचे आहेत. लवंग तडतडले की त्यामध्ये आपण धुतलेला बासमती तांदूळ टाकायचा आहे आणि तो पण तुपामध्ये छान परतून घ्यायचा आहे. जवळपास एक मिनिट त्याला परतून घेऊया. आता त्यामध्ये नारळाचं दूध घालायचं आहे आणि आपण उकळलेलं पाणी घालायचं आहे. आता ह्याला छान उकळी येऊन द्यायची आणि भात शिजायला ठेवूया बारीक गॅसवर. तोपर्यंत आपण इकडं नारळाचा खीस आणि साखर याचं मिश्रण तयार करूया. एका कढईमध्ये दोन चमचे तूप टाकून त्यामध्ये नारळाचा खीस टाकायचा आहे आणि अर्धी वाटी साखर घालायची आहे. आता ह्याला आपण छान परतून घेऊया. यातलं पूर्ण पाणी आणि साखरेचंही पाणी आटूपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे. त्यातच आपण थोडंसं जायफळ खिसून घालायचं आहे, वेलची पूड टाकून घ्यायची आहे आणि आता ह्याला आपण छान परतून घेऊया. पूर्ण मोकळं होईपर्यंत ह्याला परतून घ्यायचं आहे.
तुम्ही बघू शकता आपलं पूर्ण मिश्रण मोकळं झालं आहे. आता पाणी पण निम्मं आटत आलं की त्यामध्ये एक चमचा मीठ घालायचं आहे आणि ते छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक दोन वाफ द्यायचे आहेत. भातातलं पाणी पूर्ण आटलं की एकदा चेक करूया आपण की भात छान शिजला आहे का नाही ते. तर इथं भात हा शिजला आहे. तर यामध्ये आता आपण खोबरं आणि साखर मिक्स करून ठेवलेलं मिश्रण घालायचं आहे. त्यालाही भातामध्ये अगदी हलक्या हातानं मिक्स करायचं आहे. काळजी घ्या की भाताचे शीतं तुटले न पाहिजेत, असं व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्या आणि एक वाफ येऊन द्या. आता इथे आपला नारळी भात तयार झाला आहे. तर वरनं तळलेले काजू आणि मनुके आपण घालूया आणि मस्तपैकी गरमागरम खायला घेऊया. तुम्ही बघितलं किती सोप्या पद्धतीनं आपण हा नारळी भात केला आहे. टेस्टला पण तेवढाच छान लागतो. नक्की तुम्ही ह्या नारळी पौर्णिमेला हा भात ट्राय करा आणि आवडली असेल रेसिपी तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.